नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
धायरी परिसरातील दीर्घकालीन आणि प्रलंबित नागरी समस्यांच्या पार्श्वभूमीवर आता नागरिकांनी अंतिम टप्प्यावरचा निर्णायक लढा उभारण्याचा इशारा दिला आहे. खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांच्यासोबत नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत धायरीकरांनी आपला संताप व्यक्त करत प्रशासनास 100 तासांची मुदत दिलेली आहे. सुमारे 1 ते 1.5 लाख लोकसंख्या असलेल्या धायरी परिसरातील नागरिक अनेक वर्षांपासून समस्या सहन करत आहेत. विशेषतः डीपी रोडचे काम तब्बल 25 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे. दाट वस्तीत दारू दुकानांमुळे असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तसेच बेनकर वस्तीतील कचरा डेपोमुळे आरोग्य आणि पर्यावरण धोक्यात आलेलं आहे. त्यासोबतच पारी कंपनीजवळील CNG पंपामुळे वाहतूक कोंडी सततचा त्रासदायक अनुभव देतो आहे. तर जुन्या नव्या हद्दीतील तिप्पट घरपट्टी करामुळे लाखो नागरिकांवर अन्यायकारक आर्थिक भार वाढतो आहे. धायरीकरांनी सांगितलं आहे की कायदेशीर मार्गाने आंदोलन, उपोषण, पत्रव्यवहार या सर्व प्रयत्नानंतरही प्रशासनाकडून केवळ आश्वासने मिळाली आहेत, पण ठोस कृती झालेली नाही. त्यामुळे आता 100 तासांच्या आत सर्व संबंधित विभागांची संयुक्त बैठक घेऊन ठोस कृती कार्यक्रम आखण्याची मागणी करण्यात आलेली आहे. जर या मुदतीत समस्या मार्गी न लावल्या गेल्या तर आंदोलनाचा दुसरा टप्पा अधिक तीव्र करण्यात येईल आणि त्यातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील, असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
मी धनंजय बेनकर, धायरीचाच ग्रामस्थ आहे. आम्ही सर्व धायरीतलेच ग्रामस्थ आलेलो आहे. शासन दरबारी गेले 5 ते 8 वर्षापासून आम्ही धायरीतले 4-5 मूलभूत नाही तर गंभीर समस्या म्हणू आपण त्यांना, त्या संदर्भात वारंवार पाठपुरावा करून कंटाळल्यानंतर आज आपल्या या पत्रकार परिषदेत आपल्या दरबारामध्ये न्याय मागण्यासाठी आम्ही ग्रामस्थ आलेलो आहोत. धायरी गावातले बरेच प्रश्न आहेत. अचानक लोकसंख्या वाढल्यामुळे तिथं प्रश्नांचा भडीमार झालेला आहे, पण 4-5 प्रश्न मी आपल्या पुढे महत्त्वाचे मांडणार आहेत. धायरीत 97 साली पुणे महानगरपालिकेने 4 DP road प्रस्तावित केले. ते DP road करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये आझाद मैदानावर सुद्धा आंदोलन केलं, पुण्यात सुद्धा आंदोलन केलं, धायरीमध्ये सुद्धा उपोषण केलं. सर्व आंदोलनं झाली. शासन महानगरपालिका तात्पुरती त्यावरती कार्यवाही करते, कागदी घोडे नाचवते, तिथं अस्तित्वात कारवाई कुठलीच होत नाही. आणि आपल्याला सांगण्यासारखी महत्त्वाची बाब अशी की आम्ही धायरी ग्रामस्थांनी राष्ट्रपतींना सुद्धा पत्रव्यवहार केला की धायरीतला हा DP रोडचे प्रश्न आहेत. धायरी गाव जेव्हा 5000 लोकसंख्या होती तेव्हा ज्या रस्त्यावरती एका होतं त्याच एका रोडवरती आज 1.5 लाख लोकसंख्येच्या आसपास आली आहे, तरी त्या एकाच रस्त्यावरती अवलंबून आहे. राष्ट्रपतींनी सुद्धा आमच्या ग्रामस्थांच्या पत्रांना लगेच रिप्लाय दिला. राज्य शासनाला, मुख्य सचिवांना पत्रव्यवहार केला की बाबा या रोडवरती काहीतरी आपण कारवाई करा, या प्रश्नावरती काहीतरी आपण सोडवणूक करा.
पण त्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. फक्त कागदी घोडे महानगरपालिकेच्या टेबलावरती नाचतात, तिथं अस्तित्वात कुठल्याच रोडचं काम होत नाही. तात्पुरतं एक 50 मीटर काम झाले, 100 मीटर काम होतं, पण तुम्ही प्रश्न संपवणार कधी? जर देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती असताना तिथनं तुम्हाला खाली पत्रव्यवहार येतोय, राज्य शासनाच्या मुख्य सचिवांना राष्ट्रपती कार्यालयातनं पत्रव्यवहार झाला, याच्यावरती या प्रश्नाची सोडवणूक करा, नाही तर योग्य ती कारवाई करा. मग महानगरपालिका का कारवाई करत नाही? आम्ही राज्याच्या मुख्य सचिवांना वेळ मागण्याचा प्रयत्न केला की आम्हाला तुम्हाला यासाठी भेटायचे. मला वाटतं 7-8 महिने झाले, आम्ही 8-10 वेळा त्यांना मेल केले, पत्रव्यवहार केला, फोन केले त्यांच्या कार्यालयात, कुठलीही वेळ आम्हाला मिळत नाही. प्रत्येक वेळेस व्यस्त आहे असं कारण देतं. आपण ते शासन म्हणतंय जनतेचं सरकार आहे, मग जनतेला वेळ 8 महिने मिळत नाही. मुख्य सचिवांची स्थानिक आमदारांना आता 8 दिवसापूर्वी भेटून आलोय की बाबा हे
स्थानिक आमदारांशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलं नाही का?
म्हणजे पत्र्यावर
आता 30 तारखेला आजपासूनच अधिवेशन चालू होते, अधिवेशनात तरी आपण प्रश्न सोडवा.
ते 15 वर्ष आमदार त्यांना माहिती आहे.
आम्हाला 26 जानेवारीला त्यांनी, आम्ही जेव्हा धायरी ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केलं, आपला राष्ट्रीय सण असतो 26 जानेवारी, त्या दिवशी साधारण 200-250 ग्रामस्थ दिवसभर उपाशी अन्नत्याग करून बसले होते. आमदार साहेब तिथं स्वतः आले होते, त्यांनी सांगितलं होतं मी या रस्त्यांसाठी कुठलाही निधी कमी पडून देणार नाही, हे काम तुमचं आपण सोडू प्रश्न, पण प्रश्न सुटत नाही. तात्पुरती आम्हाला बोळवण केली जाते, नाही तर ग्रामस्थांना गाजर दाखवलं जातं, त्याच्यावरती कुठलंही उत्तर आणि प्रश्न सुटत नाही आमचा.
तुम्ही प्रेस नोट मध्ये लिहिलंय की
काय भूमिका आहे तुमची?
हां, हो, 100 तासाची.
100 तासाची मुदत देणार आहे. आता तुमचा पुढचा पवित्रा काय?
त्या बाबतीत काय भूमिका असणार आहे?
आता आमचा पवित्रा, आम्ही शासनाला 7-8 वर्ष कायदेशीर आणि संविधानिक मार्गाने सगळे आंदोलनं पत्रव्यवहार नगरसेवकांपासून राष्ट्रपतींपर्यंत करून झालेली आहे. आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन केलेले आहे. आता या आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही जाहीर केलेला आहे आणि तो उग्र असणार आहे, तो उग्र असणार आहे.
आणि आमचा एकच रोड येतो, आम्ही चक्काजाम करणार आता मग.
म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही आंदोलनाचे आता दर 4 दिवसाला 8 दिवसाला टप्पे बदलत राहणार आहे. तर 8 वर्ष आम्ही लढा देतोय आणि 8 वर्ष लढ्यामध्ये जर राष्ट्रपतींच्या पत्राची सुद्धा महानगरपालिका प्रशासन दखल घेत नसेल तर मग आता ते हाताबाहेर गेलेलं आहे आणि आम्हाला आता याला शासन जबाबदार राहील. यापुढे जर आंदोलन हे उग्र झालं ग्रामस्थांचं तर.
आणि साहेब आमचं म्हणणं काय आहे की शाळेत मुलं वेळेत जात नाहीत, लोक कामावर वेळेत जात नाही, कामावर सुटल्यानंतर घरी वेळेत येत नाहीत, त्यांचा स्ट्रेस वाढतोय, घरी त्यांचा रागराग येतोय, घरी येताना त्यांना अर्धा तास लागायचा तिथं 2-2 तास लागत आहेत, परत चिडचिड होते, एका लाईनमध्ये येता येत नाही, काय नाही, एकाच रस्त्यावर ड्रेनेज लाईन, ती कधी कधी ती ड्रेनेज लाईन रस्त्यावर येते, सगळी विष्ठा रस्त्यावर असते. मग जर दुसरे रस्ते झाले तिथं पण ड्रेनेज लाईन वगैरे होतील, अनेक मार्ग पर्याय उपलब्ध होतील. याचा तातडीने कुठेतरी गांभीर्याने विचार करून आम्ही सगळे टॅक्स भरतो, डायरेक्ट मोठा टॅक्स गोळा होतोय, याच्यावर लवकरात लवकर DP road लवकर मोकळं करणं आणि त्याच्यावर काम करणं आम्हाला खूप गरजेचं आहे, म्हणून आम्ही हे सगळं करतोय. आणि इथं सरकारने जर लवकर निर्णय नाही घेतला तर जोरदार याच्यावरनं आम्ही आंदोलन नक्की करणार आहोत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.